उपांत्य फेरीचा
या ठिकाणी महेश पाणीग्रही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं देखील व्यासपीठावर स्वागत करतो. तसेच या संस्थेचे आधारस्तंभ मोहन थोरात यांना देखील व्यासपीठावर मी आमंत्रित करतो आयोजन समितीच्या वतीने. या स्पर्धेचे सामनाधिकारी अनिल जांभळे, श्री विलास सामंत, अभिषेक पडेलकर, श्री ऋषिकेश ढोले व स्पर्धा निरीक्षक श्री योगेश रेवाळे.
ए चल हो पाठवा तिकडे जा, त्यांना बघून दे.
जाऊ नका रे.
कोणाची आतमध्ये येऊन घालतात. हे बघ आला मध्ये. अरे मिक्सर घेऊनच येतो. काय आयुष्य कामच भारी झाला असता. तो जेवला असता आज. हा. अमित मंगळाच्या 500 चार चार गडी बाद. दे ना यार.
धर्मवीर आनंद दिघे साहेब युवा प्रतिष्ठानची दुसरी सेमीफायनल.
एक तर तिकडे देतो नाही आता इथे मध्ये तरी उभा राहा मग. हा काय डिस्प्यूट झाला तर तू काय निर्णय देणार आहे सांग मला. हा तुम्हाला चांगल्या भाषेत समजत नाही सांगितलेलं यार.
त्या बाजूला जा ना तिकडे.
दोन्ही संघांना खुशखबर आहे. एका चढाईत 4 गुण, 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. एका चढाईत 4 गुण.
पॉकेट मध्ये 500 टाक, 500.
महाड तालुका क्रीडा मंडळ यांचा शेवटचा खेळाडू चढाई करत असताना आतापर्यंत गुणसंख्या झालेली आहे 7-2. पंढरीनाथ सेवा मंडळ चुनाभट्टी 7, महाड तालुका क्रीडा मंडळ विक्रोळी 2. गुणसंख्येत वाढ पंढरीनाथ सेवा मंडळ. उत्कृष्टरित्या पक्कड घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता. पुढील चढाई पंढरीनाथ सेवा मंडळ. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न ओमकार कदम. पंढरीनाथ सेवा मंडळचे खेळाडू ओमकार कदम यांना आज देखील सुवर्ण संधी आहे. जसं 4 त्यांनी काल गुण अर्जित केले होते, तसेच पुन्हा एकदा जर त्यांनी 4 गुण मिळवण्याचा प्रयत्न मिळवले तर त्यांना 1000 रुपयाचा पारितोषिक या ठिकाणी आहे. रवी एडकर साहेब यांच्याकडून 500 रुपये व तसेच किरण पवार साहेब यांच्याकडून 500. एका गुणाचा एक गुणसंख्येचा दावा करत धर्मवीर आनंद दिघे साहेब युवा प्रतिष्ठान पुरस्कृत भव्य असा कबड्डीचा सामना आपण या ठिकाणी पाहत आहात. दुसरी उपांत्य फेरी पंढरीनाथ सेवा मंडळ एक गुण, डोवर डायरेड एक गुणसंख्या मिळवलेली आहे पंढरीनाथ सॉरी महाड तालुका क्रीडा मंडळ यांनी. महाड तालुका क्रीडा मंडळ संघाला गरज आहे मल्टी पॉईंटची, तसाच त्यांचा प्रयत्नही असेल. शेवटचा खेळाडू उरलेला आहे महाड तालुका क्रीडा मंडळ संघाचा. लेफ्ट कॉर्नरला एक गुणसंख्या अर्जित करण्याचा प्रयत्न सफल झाले आहेत की नाही ते पंचांच्या निर्णयावरून कळेल.
आणि याचं नाव टाकलंय, कोणाचा तरी सत्कार करायला याचा आहे वाटतं, किरणचं आहे.
हा सामना पाहण्यासाठी आपल्या मंचावरती मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशनचे उपकार्याध्यक्ष प्रवीण सावंत साहेब देखील उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो.
माझं आणि साहिलचं आहे का कोणाचं आहे? अक्षय कालेकरसाठी आहे, किरण थोरातसाठी आणि महेश पानेकर. नाव घेतलं की लगेच या. सिद्धू तिकडे उभा आहे, सिद्धूला पण
उत्कृष्ट अशी पकड या ठिकाणी करण्याचा प्रयत्नांची पराकाष्ठा झालेली आहे.
झालंय का गण्या? गण्या चाललंय काय? तू दे ना. तुझ्याकडे
गुणसंख्या 15-5,
बरोबर आहे, तुझ्याकडची क्रिया आहे.
पंढरीनाथ सेवा मंडळ 15, महाड तालुका क्रीडा मंडळ 5.
तू असं काय वेळाने
सुवर्ण संधी आहे. एका चढाईत 4 गडी बाद केल्यास 1000 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आहे. श्री रवी अडकर साहेब यांच्याकडून 500 रुपये व तसेच किरण पवार साहेब यांच्याकडून 500. महाड तालुका क्रीडा मंडळ यांच्या खेळाडूंची प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे गुणसंख्या पुढे नेण्यासाठी. पंढरीनाथ सेवा मंडळाचे खेळाडू.
गांधारले का आता? आजचा दिवस सगळेच गांधारलेत काय? 7 दिवस, 3 दिवस चांगली सेवा दिल्या, चौथ्या दिवशी गांधारले का सगळे?
एकटा किती पॉईंट तोडणार आहे?
दोन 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 दोन.
हेमंत नाही आला. अजून झाली नाही, झाली बोलू. मंडळ ना जरा पन्नाचा लावू नका, जरा सोडा ते पन्नाचा लावा.
ओमकार कदम चढाई करत पंढरीनाथ सेवा मंडळांचे खेळाडू ओमकार कदम. गुणसंख्या 16-14, पंढरीनाथ सेवा संघ 16 व तसेच महाड तालुका क्रीडा मंडळ 14. हाफ टाइम नंतर सामना सुरू होत आहे.
जिकायची फायनल, तू फायनल.
गुणसंख्या 16-14, पंढरीनाथ सेवा संघ 16, महाड तालुका क्रीडा मंडळ 14.
पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की दोन्ही संघातील खेळाडूंना एक सुवर्ण संधी आहे. एका चढाईत 4 गडी बाद केल्यास 1000 रुपयाचं पारितोषिक त्यांना देण्यात येईल. श्री रवी अडकर साहेब यांच्याकडून 500 रुपये व तसेच श्री किरण पवार साहेब यांच्याकडून 500 रुपये असे मिळून 1000 रुपयाचं पारितोषिक एका चढाईत 4 गडी बाद केल्यास. महाड तालुका क्रीडा मंडळ या सामन्यात आघाडी घेण्यासाठी संपूर्ण प्रयत्न करत आहे व त्यांना कसं रोखावं हे पंढरीनाथ सेवा मंडळ विचार करत आहेत. उत्कृष्ट असा उपांत्य सामना 2 आपण या ठिकाणी पाहत आहात. पंढरीनाथ सेवा मंडळ यांनी. आणि याच गुणासोबत गुणसंख्या समान 16. दुर्घटना से तेल भरी म्हणतात ते असे. MT red. प्रेक्षकांनी खेळाडूंना मार्गदर्शन करायचं नाहीये, प्रेक्षकांना विनंती आहे. आपल्या चढाईचा संपूर्ण वेळ घेत महाड तालुका क्रीडा मंडळाचे खेळाडू. पंढरीनाथ सेवा मंडळ संघातील स्टार खेळाडू आपण म्हणू शकतो यांना चढाई करत आहेत. रनिंग हँड टच करत किमान एक गुण तरी मिळवला असेल नक्कीच. Do or die raid Mahad तालुका क्रीडा मंडळ. कमीत कमी एक गुण तरी त्यांना प्राप्त करावा लागेल, अन्यथा स्वतः बाद होतील. आणि त्याच एका गुणाच्या प्रयत्नात बोनस पॉईंट घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी, परंतु पक्कड नाकामयाब. गुणसंख्या पुन्हा एकदा समान 17. अटीतटीचा सामना आपण या ठिकाणी पाहत आहोत. रनिंग हॅटच आणि या एका गुणासोबत महाड तालुका क्रीडा मंडळ यांनी आघाडी घेतलेली आहे. ही एका गुणाची आघाडी त्यांचं मनोबल नक्कीच वाढवेल. महाड तालुका क्रीडा मंडळ विक्रोळी यांचा.
एम्प्टी रेड, पुन्हा एकदा एम्प्टी रेड पंढरीनाथ सेवा मंडळ यांच्याकडून. हुलकावणी देण्याचा प्रयत्न खेळाडूचा, परंतु रिकामा हाताने त्यांना परत जावं. लेफ्ट कॉर्नरपासून सुरुवात करत आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत पंढरीनाथ सेवा मंडळाचे खेळाडू.
रोज येते.
Do or die raid. या do or die रेडमध्ये याचबरोबर गुणसंख्या पुन्हा एकदा समान 18. सावकाश कमाई या ठिकाणी केलेली आहे व आघाडी प्राप्त केलेली आहे महाड तालुका क्रीडा मंडळ विक्रोळी. गुणसंख्या 19-18. आता उपांत्य सामना 2. धर्मवीर आनंद दिघे साहेब युवा प्रतिष्ठान पुरस्कृत ह्या कबड्डी सामन्यांचा आपण आनंद घेत आहात. तालुका आघाडी घेत साहेब युवा प्रतिष्ठान पुरस्कृत भव्य असा कबड्डीचा सामना आपण या ठिकाणी पाहत आहात. दुसरा उपांत्य सामना या ठिकाणी सुरू आहे. यानंतर अंतिम सामना खेळवण्यात येईल या मैदानावरती.
त्यांनी एक गुण अर्जित केलेला आहे. डुअर डायरेड पंढरीनाथ सेवा मंडळ आघाडी घेतल्यावरती महाड तालुका क्रीडा मंडळ यांचं मनोबल वाढलेलं आहे नक्कीच, परंतु पंढरीनाथ सेवा मंडळ पूर्ण प्रयत्न करतील.
पंचांचा निर्णय 20. महाड तालुका 21 गुण, पंढरीनाथ 20 गुण. क्रिकेटमध्ये 20-20 मॅच असते, या ठिकाणी कबड्डीमध्ये 20-21 मॅच चालू आहे. चढाईला पंढरीनाथचे पुन्हा एकदा अटीतटीची लढत या ठिकाणी आपण पाहायला मिळते आणि प्रेक्षकांची भरपूर गर्दी हा सामना पाहण्यासाठी. आणि धन्यवाद देत आहेत धर्मवीर आनंद दिघे साहेब युवा प्रतिष्ठानला की एक चांगल्या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आउट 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 पंचांनी आउट दिल्यानंतर सामना संपला. शेवटची 5 मिनिटं सरपंच अभिषेक पडेलकर यांच्याकडून आणि गुणफलक 21-21. मगाशीच म्हटलं मी 20-20ची मॅच या ठिकाणी 21-21 मॅच सुरू झालेली आहे. आणि एक उत्कृष्ट पक्कर 5 मिनिटाचा अवधी जाहीर झालेला आहे. अंतिम क्षणी कोण जिंकेल हे आजही कोणी सांगू शकत नाही. दोन्ही संघ आपल्या परीने पूर्णपणे प्रयत्न करत आहेत. चढाईला गेलेले उत्कृष्ट खेळाडू पूर्ण मॅच आपल्या बाजूने झुकवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. सामना संपला शेवटची 4 मिनिटे डिक्लेअर झालेले आहेत. 21-21 आहे. 22-21. महाड तालुका 22, पंढरीनाथ 21. केवळ 1 गुणांची आघाडी. सेमीफायनल कशी व्हायला पाहिजे अशी सेमीफायनल या ठिकाणी अटीतटीची होते. कोण जिंकेल हे सांगू शकत नाही. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत.
मग वन साइड घातलं ना यांनी. शब्बास, ठीक आहे, शब्बास शब्बास, शब्बास शब्बास, टाकले.
महाड तालुका क्रीडा मंडळ 22, पंढरीनाथ सेवा संघ 23. एक अटीतटीचा सामना आपण या ठिकाणी पाहत आहोत. सर्व खेळाडूंचं वेळेकडे लक्ष आहे. शेवटची 2 मिनिटं शिल्लक. शेवटची 2 मिनिटं शिल्लक.
शब्बास शब्बास, टी शर्ट पकडली.
24-23 या सुपर टॅकलने महाड तालुका क्रीडा मंडळ 24, पंढरीनाथ सेवा मंडळ 23. शेवटचा 1 मिनिट शिल्लक आहे. शेवटच्या क्षणापर्यंत आपण सांगू शकत नाही कोण या ठिकाणी. पंढरीनाथ सेवा मंडळ. शेवटचे काही अंतिम क्षण या ठिकाणी बाकी आहेत. Do or die raid. हुलकावणी देत कमीत कमी या ठिकाणी.